तर जय शिवराय भावांनो, मी अमोल जोगदंड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा होता की मी अम, काही मेसेज टाकला होता काही आणि काल एक व्हिडिओ पण बनवला होता की उबेर I D बद्दल सांगितलं होतं मी. तर त्यात ऑलरेडी दीडशे जण जोडले गेलेले आहेत. तर आपण त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप पण केलेला आहे तयार. तर त्यांना सर्वांना विनंती आहे की जोपर्यंत दीडशे I D open होत नाही तोपर्यंत सर्वांनी सहकार्य करा. आणि बऱ्याच जणांचा गैरसमज झाला की I D मीच ओपन करतो आहे, तर नाही मित्रांनो, मी ओपन करत नाहीये. तर तर मित्रांनो, आपला यूट्यूबवरती चॅनल आहे, तर त्याच्यावरती मी सांगितलं होतं की यूट्यूब आपल्या जे उबेर I D जे आहेत ब्लॉक झाले असतील ते काढून मिळतील. आणि त्याच्यावरती माझे बरेच जण मित्र होते पहिले, तर माझे साडेबाराशेच्या आसपास काहीतरी सबस्क्रायबर पण आहेत. तर त्यांचे म्हणणं असं होतं की आमचं उबेर I D बंद झालेलं आहे, ब्लॉक झालेलं आहे, तर काढून मिळेल का? तर मी म्हटलं नक्कीच प्रयत्न करेन. म्हणून मी एका मित्राच्या सह सहकार्याने मी मुंबईतील एक उबेर जे उबेर ऑफिसला जे काम करतात सर, त्यांच्याशी संपर्क केला होता. तर ते येतो बोलले होते, येत्या दहा तारखेला ते येणार पण आहेत पुण्यात. तर त्यांच्या थ्रू मी जेवढं होईल तेवढं काढण्याचा प्रयत्न करेल. आणि बरेच जण म्हणत होते की विश्वास आहे का, बंद होईल का? तर मित्रांनो, मी काय स्वतः काढणार नाही, तुम्हाला फक्त मदत करण्याचा प्रयत्न करीत आहे की त्यांच्या समोर घेऊन जाईल आणि बनवून देईल. माझा यात अजिबात हस्तक्षेप नसेल, उलट मी तुमच्या सोबत पण राहील, I D काढताना खोलताना पण <clears throat> जिथं असतील सर ते त्यांच्यासोबत मी पण राहील. तुम्ही काढून घ्या I D, ज्यांच्या समोर I D चालू होतील नंतर त्यांचं काय जे मानधन असेल ते त्यांना देऊन टाका. आणि मित्रांनो, मी असं नसेल पण I D झाल्यानंतर त्यांच्याशी वादविवाद करू नका, व्यवस्थित काढून घ्या. ज्यांचा तुमचाच फायदा आहे त्यात त्यांचा अजिबात फायदा नाहीये, कारण की तुम्हाला I D उबेरमुळे धंदा होत नाही सध्याला. आणि उबेरचा I D शक्यतो मित्रांनो फोटोमुळेच बंद होत आहे, हे सेल्फीमुळे बंद होत आहे. सेल्फी जर चुकीचा आला किंवा मोबाईल नंबर काही गलत किंवा एखाद्या मित्राकडे भावाकडे कोणाकडे दिला असेल तरच उबेर I D तुमची बंद होऊ शकते, अदरवाईज तुमची उबेर I D बंद होत नाही. तर सर्वांनी काळजी घ्या, कारण की उबेर I D बंद होता कामा नये. शक्यतो सेल्फी देताना उबेर I D खोलताना तुमच्या मी कसा बसलो आहे आता गाडीमध्ये, चौकून माझा गाडी चालू तुम्हाला पाठीमागं वगैरे दिसत असेल, तशी सेल्फी देताना पण द्या आणि घेताना पण कधी मागितल्यानंतर गाडीतच द्या शक्यतो. म्हणजे काय होतं, तुमची जी गाडी पण येते पाठीमागं आणि तुमचा चेहरा पण येतो. मेन म्हणजे डोळे फोकस करतात ते, तर डोळे चेहरा वेगळा वाटला त्यांना, असं नाही की दाढी वाढली, त्याच्या मिशा वाढल्या, त्याचे केस वाढले, त्याच्यामुळे अजिबात I D बंद नाही होत. तर डोळ्याचा मेन ते डोळे वॉच करत असतात की बरोबर आहे का नाही ते. तर ठीक आहे मित्रांनो, आणि एखादं थोडेफार पैसे जास्त घेतही असतील ते, परंतु विषय म्हणजे ते मुंबईवरून येणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही पण सहकार्य करा आणि त्यांच्याकडून काढून घ्या, I D चालू करून घ्या. तर पुण्यात तर अजिबात मी अजून पाहिलं नाही. मी एका मित्राची काढून दिली मित्रांनो, किती पाचशे रुपये, ते लॉकडाऊनचा विषय होता त्यावेळेचे काढून दिलेले मी, तर त्याची I D अजूनही चालू आहे.
खरं तर माझं मित्रांनो युट्यूबवर चॅनल आहे आणि मी इंस्टावरती माझे फॉलोअर्स पण एवढे नाही आहेत, तरी पण म्हणलं चला काय कोणाला जर फायदा होत असेल तर त्याच्यावर पण टाकूया, म्हणजे जेणेकरून एखादा ग्रुप तयार करून त्यांचं पण सहकार्य होईल, त्यांना पण I D चालू करता येईल. मी अशा उद्देशाने मी बनवलेला होता मित्रांनो व्हिडिओ तो. आणि मी फक्त थंबनेल जे बनवलं होतं व्हिडिओचं ते थंबनेल मी फक्त अपलोड केलं होतं इंस्टावर, तर त्याच्यावरूनच सर्व कॉन्टॅक्ट आले मला. आणि माझे तुम्ही युट्यूबवरती आल्यानंतर कोणालाही विचारू शकता की माझे व्हिडिओ कसे असतात, कशामुळे असतात, आणि तुम्ही स्वतः पाहू शकता की मी सतत प्रयत्न करत असतो की कोणत्या रिक्षावाले जर नवीन असेल तर त्यांना सहकार्य करता येईल, त्याच्यासाठी माझे व्हिडिओ असतात, तर तुम्ही ते जाऊनही पाहू शकता. ब्लॉक होण्याचं अजून एक कारण मित्रांनो की आपण आपली I D दुसऱ्याला कोणातरी वापर देणं किंवा दुसऱ्याची I D आपण कोणीतरी वापर करणं म्हणून आपली I D block होते. तर कमी कमी प्रमाण असतं की एखाद्या कस्टमरने आपल्याला कंप्लीट केली आणि त्याच्यामुळे उबेर I D block पडलं. तर असं बऱ्याच वेळेस होतं अजून की आपली गाडी कधीही ओला उबेरला जोडलेली नसते आणि अचानक ती गाडी कोणा कुठंतरी दुसऱ्या सिटीतच ती गाडीचा आय डीचा यूज केला जातो, गाडी वापरली जाते. तर बऱ्याच मी बऱ्याच वेळेस असं पाहिलेलं आहे की गाडी नसताना, एक गाडी असताना दोन दोन I D त्यांच्या ओपन आहेत. काय काय तुम्ही पाहिले असेल, दोन दोन मोबाईल आहेत तुमच्याकडे आणि दोन दोन I D open आहे. ओला दोन दोन, उबेर दोन दोन, रॅपिडो दोन दोन, असं काय होतंय? जो कधी ओला उबेरला गाडी चालवतच नाही अशा गाड्या त्यांच्या गिळ्यातला जोडल्या जातात. मग त्यांना घेणं देणं नाही की त्या गाडीचा पुन्हा काही प्रॉब्लेम हो किंवा नाही हो, थोडेफार पैसे भेटले की त्यांचं काम होतं. तर तसं नाही करणार आपण. ज्यांची गाडी आहे डॉक्युमेंट त्यांचेच असतील, फक्त आपले ज्यांचं लायसन अरे वेगळं असेल थोडंसं. तर ठीक आहे, मी सविस्तर नाही सांगत, तुम्हाला ग्रुपवरल्या सर्वांना कळले असेल की माझा म्हणण्याचा काय उद्देश आहे आणि यातून आपल्या ड्रायव्हर लोकांचा काय फायदा होईल, हाच माझा प्रयत्न राहील मित्रांनो. तर आपल्या व्हिडिओवर जर नवीन असाल अजूनही तर आपल्या व्हिडिओला एकदा लाईक करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि फॉलो करा विसरू नका, म्हणजे तुम्हाला आपलं नोटिफिकेशन येत जाईल मित्रांनो व्हिडिओचं. तर आपल्या व्हिडिओ आपल्या जो व्हिडिओ बनवतो त्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ठीक आहे मित्रांनो, जास्त सविस्तर मी सांगेलच अजून कधी ते सर येतील आणि कधी काय होईल. तर मी ग्रुप तयार केलेला आहे त्यांचा, तर मी त्यांची रेकॉर्डिंग पण ग्रुपमध्ये टाकतो मित्रांनो की ते काय बोलले म्हणून, असं काही मी मनाने सांगत नाहीये. आणि तुम्ही समोरच त्यांची I D तयार करून घ्या आणि मगच काय असेल तर तुम्ही ठरवू शकता मित्रांनो. ठीक आहे, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, परत दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर धन्यवाद.